विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण इयत्ता सातवीतील प्रार्थना बघणार आहोत. या प्रार्थनेचे लेखक जगदीश खेबुडकर आहेत. प्रथमतः आपण गायन करूया, त्यानंतर त्याचे स्पष्टीकरण दिले जाईल. <clears throat> नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे चिमन पाखरा, ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा. विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास, विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास, नाव नेई पैल तिरी दया सागरा, ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा. हो आम्ही नीतिमंत कलागुणी बुद्धिमंत, हो आम्ही नीतिमंत कलागुणी बुद्धिमंत, कीर्तीचा कळस जाय उंच अंबरा, ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. विद्यार्थी मित्रांनो, प्रार्थनेमध्ये जे कवी जगदीश खेबुडकर आहेत यांनी सुंदर असं ही प्रार्थना आपल्या शाळेसंदर्भात लिहिलेली आहे. यामध्ये नमस्कार, बघा, नमस्कार म्हणजेच नमन, वंदन माझ्या या ज्ञानमंदिराला. ज्ञानमंदिर म्हणजेच काय तर शाळा. ज्ञानमंदिर म्हणजेच काय तर शाळा. त्यानंतर ही माझी शाळा कशी आहे, हे ज्ञानाचं मंदिर जे आहे, या शाळेला माझं वंदन आहे, कारण ती सत्यम आहे, सत्य आहे, शिवम आहे, शाश्वत आहे आणि ती कशी आहे, सुंदर आहे. तर या शाळेकडून आपल्याला काय घ्यायचं आहे तर शब्दरूप शक्ती दे. तर शाळेकडून आपण काय मागत आहोत, आम्हाला शब्दरूपी ताकद दे. त्यानंतर भावरूप भक्ती दे. भावरूप भक्ती दे म्हणजेच काय, भावनेने ओथंबलेली, भरलेली, मनासारखी अशी आम्हाला भक्ती निर्माण होऊ दे.
तसेच शेवटचं, प्रगतीचे पंख दे चिमण पाखरा. प्रगती म्हणजेच काय? प्रगती म्हणजेच विकास. पंख म्हणजे इथे आपल्याला बळ असं म्हणायला हरकत नाही. आणि हे जसे पक्षी पंख आपल्याजवळ असल्यानंतर ते आकाशामध्ये उडतात, तसंच आपण विकास ज्यावेळेस स्वतःचा करून घेऊ त्यावेळेस आपल्याला आकाशाला भरारी घेता येईल. आकाशामध्ये भरारी घेता येईल म्हणजेच काय, तर आपला स्वतःचा विकास आपल्याला साधता येणार आहे. त्यानंतर पुढे आहे विद्याधन दे आम्हास, एक छंद एक ध्यास. विद्याधन दे आम्हास म्हणजे काय? विद्येचं धन, धन म्हणजे संपत्ती, धन म्हणजे काय तर संपत्ती. परंतु इथं विद्या म्हणजेच काय आपल्याला पाहिजे, तर ज्ञान रूपी जी संपत्ती आहे ती आम्हाला दे, ती दौलत दे. आणि हे आम्हाला कसं पाहिजे? एक छंद एक ध्यास. ज्ञानाचा छंद, ज्ञानाची आवड निर्माण झाली पाहिजे. आणि छंद म्हणजे आवड आणि ध्यास म्हणजे ओढ. आम्हाला ज्ञानाची एक प्रकारे आवड निर्माण झाली पाहिजे, त्याची ओढ निर्माण झाली पाहिजे, तरच आमची नाव नेई पैल तिरी सागरा. म्हणजे हे ज्ञानरूपी सागर जे आहे, या ज्ञानरूपी सागरामध्ये नाव, नाव म्हणजे होडी, म्हणजे ही ज्ञानरूपी जी होडी आहे ही होडी आमची एका काठावरून दुसऱ्या काठावर जाणार आहे. म्हणजेच तर काय की अज्ञानाकडून ज्ञानाकडे आमची हा जो भवसागर आहे, ज्ञानसागर आहे, यातून आम्ही तरून जाणार आहोत, आमची प्रगती होणार आहे. त्यानंतर पुढे आहे हो आम्ही नीतिमंत. नीतिमंत म्हणजे काय रे मुलांनो? तर नीतिमंत म्हणजेच काय, तर आपलं वर्तन चांगलं असलं पाहिजे आणि या चांगल्या वर्तनातूनच ज्ञान मिळत असतं. चांगलं वर्तन जर आपलं असेल तर आपण चांगल्या पद्धतीनं ज्ञान आत्मसात करू शकतो. त्याबरोबर आपण कलागुणी बुद्धिमंत होणार आहोत. कलागुणी म्हणजेच काय, विविध कलागुणांनी आम्ही काय होऊ, युक्त होऊ. विविध कलागुणांचा आपण काय करू, अंगीकारू आणि त्याबरोबर आपण काय होणार आहोत, बुद्धिमंत होणार आहोत. आलं लक्षात? आणि ज्यावेळेस आपण बुद्धिवान होऊ त्याच वेळेस आपला जो कीर्तीचा कळस, कीर्ती म्हणजे काय, कीर्ती म्हणजेच प्रसिद्धी, कीर्ती म्हणजेच काय, प्रसिद्धी. आणि हा कीर्तीचा कळस आपण काय करणार आहोत, उंच अंबरामध्ये, अंबर, अंबर म्हणजेच काय, आकाश, नभ, या आकाशामध्ये आपला जो कीर्तीचा कळस आहे तो उंचावणार आहेत, हे आपण लक्षात ठेवायचं आहे.
अशा प्रकारे सुंदर अशी ही प्रार्थना आपण आज पाहिली. यावरती अनेक प्रश्न येऊ शकतात. त्यामध्ये आपण उदाहरणार्थ आपण प्रश्न बघितला की कीर्तीचा कळस कोठे जाणार आहे? प्रश्न काय असेल? कीर्तीचा कळस कोठे जाणार आहे? तर कीर्तीचा कळस उंच अंबरामध्ये जाणार आहे. ज्ञानरूपी नाव आपल्याला कोठे न्यायची आहे? तर ज्ञानरूपी नाव आपल्याला पैलतिरी दयासागरा म्हणजे ज्ञानरूपी भवसागरामधून आपल्याला त्यामधून न्यायचे आहे. त्यानंतर आपण शाळेकडून काय मागणार आहोत, काय मागणं आहे? तर शाळेकडून आपल्याला शब्दांची ताकद मागायची आहे. त्यानंतर भावरूप भक्ती म्हणजेच आपल्याला भावनेने ओथंबलेली भक्ती, तल्लीनता, नम्रता दिली पाहिजे. अशा प्रकारे प्रश्न येऊ शकतात. त्यानंतर ज्ञान मंदिरास नमस्कार कोणी केला आहे? तर ज्ञान मंदिरास मुलांनी म्हणजेच आपण नमस्कार केलेला आहे. त्यानंतर ज्ञान मंदिर कसे आहे? तर आपल्याला सांगता आलं पाहिजे ज्ञान मंदिर हे सत्य आहे, शिवम आहे आणि सुंदर आहे. असो विद्यार्थी मित्रांनो, प्रार्थना ही तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने समजली असेल तर तुम्ही या प्रार्थनेला लाईक, शेअर जरूर करायला विसरू नका. सबस्क्राईब करा. धन्यवाद.